अध्यक्षपदी मागील किती वर्षापासून अध्यक्ष, 9 वर्षापासून अध्यक्ष असलेले अंकुशजी आतकरे यांची पुन्हा एकदा 2025 करिता या ठिकाणी निवड झाली असं मी या ठिकाणी जाहीर करतो. त्यांच्या नेतृत्वाखाली आता या ठिकाणी गेवराई तालुका उपाध्यक्ष, गेवराई तालुका सचिव, गेवराई तालुक्याचे कोषाध्यक्ष, गेवराई तालुक्याचे संघटक, गेवराई तालुक्याचे सदस्य या सर्वांची या ठिकाणी निवड माझ्या उपस्थितीमध्ये झाली असं मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि ज्या सर्वांच्या ज्या निवडी झालेल्या आहेत त्या सर्वांना मी मनस्वी पत्रकार संघाच्या राज्य कार्यकारिणीच्या वतीने पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री संजय भोकरे साहेब, त्याचबरोबर पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस विश्वासराव आरोटे साहेब आणि पत्रकार संघाचे नूतन प्रदेश अध्यक्ष माननीय श्री गोविंदजी वाकडे साहेब या सर्वांच्या वतीनं, त्याचबरोबर पत्रकार संघाचे आपल्या मराठवाड्यातील प्रदेश उपाध्यक्ष झालेले अशोक देडेजी, त्याचबरोबर मराठवाडा विभागीय अध्यक्ष म्हणून जी माझ्यावर जबाबदारी होती, मी आता ती जबाबदारी अनिल सावंत आपल्या बीड जिल्ह्यातच भूमिपुत्र आहेत, ते संभाजीनगरला कार्यरत आहेत, त्यांना या सगळ्यांच्या वतीनं मी आपल्याला या सर्व नूतन कार्यकारिणीला अधिक जोमानं आपण भविष्यामध्ये काम करावं यासाठी मी शुभेच्छा देतो. आणि आता हा पत्रकार संघ जे आहे, आपला पत्रकार संघ मागच्या अनेक 30-40 वर्षापासून हा पत्रकार संघ कार्यरत असलेला पत्रकार संघ आहे. मागच्या 40 वर्षापासून महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ या नावावर आपण कार्यरत होतो. मात्र 5 वर्षापासून आपण महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई या नवीन बदलामध्ये म्हणजे मराठी शब्द आपण वगळलेला आहे, तो यासाठी वगळला आहे किंवा मराठी म्हणून तर केवळ मराठी वृत्तपत्रच यामध्ये समाविष्ट होतील नावानुसार असा संस्थापक अध्यक्षांचा कल होता. आणि आपण सगळं बहुभाषिक म्हणजे त्यामध्ये उर्दू असेल, इंग्लिश असेल, ज्या काही महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या वेगवेगळ्या वृत्त भाषेतून प्रकाशित होतात त्या सर्व दैनिकाचे संपादक पत्रकार आपल्यामध्ये समाविष्ट व्हावे, यामुळे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई या नावावर पत्रकार संघाची नव्यानं स्थापना करण्यात आली आणि तो पत्रकार संघ हा जो जुना होता तोच या नव्या नावानं नावारूपाला आलेला आहे. आणि या पत्रकार संघाच्या अंतर्गत आता आपण सगळेजण नव्या जोमानं पुन्हा एकदा या ठिकाणी कामाला सुरुवात करूया. तशी 6 जानेवारीपासूनच कार्यकारिणीने सुरुवात केलेली आहे. आता हळूहळू अनेक बदल या पत्रकार संघाच्या माध्यमातून आपल्याला दिसतील, जाणवतील. आपण माझ्या काही संकल्पना मी राज्य कार्यकारिणी समोर मांडल्या, राज्य कार्यकारिणीने देखील त्या स्वीकारल्या की आपण दरवेळेस राज्याचा जो राज्यव्यापी आपला जो मेळावा होतो, राज्यस्तरीय मेळावा जो होतो, त्या मेळाव्यामध्ये पत्रकार संघातून जे चांगलं काम करतात त्यांचा जो सत्कार होतो, गौरव होतो, तो केवळ सन्मानपत्र, त्यानंतर त्यांना शाल श्रीफळ देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात येतं. मात्र मी यावेळी जे नवीन अध्यक्ष झाले त्यांना मी अशी कल्पना मांडली की आपण जी जिल्हा कार्यकारिणी आहे, जी विभागीय कार्यकारिणी आहे, जी तालुका कार्यकारिणी आहे, जी ग्रामीण भागातल्या कार्यकारिणी आहेत, त्यांना आपण रोख बक्षिसामध्ये रक्कम देऊ आणि त्यांना सन्मानित करू. ती फुलाची पाकळी रक्कम असेल, परंतु तो एक सन्मान जर आपण दिला आणि एक क्रिएटिव्ह काम, जे सामाजिक काम आहे, जे आपलं दायित्व आहे, आपण जे लेखणीच्या माध्यमातून करतोय, तर लेखणीसोबत आपण प्रत्यक्ष समाजामध्ये समाजाला खांद्याला खांदा लावून त्या वंचित, उपेक्षित, पीडितांना सुद्धा न्याय देण्यासाठी आपण एक पत्रकार म्हणून जसं लेखणी करतो तसं प्रत्यक्ष काम आपण काय केलं, ते काम प्रत्यक्ष कागदावर आपण काय आणलं आणि त्याला आपण घेतलेल्या भूमिकेला काय न्याय मिळाला, या कामाचं मूल्यांकन पत्रकार संघ करेल आणि त्या मूल्यांकनानुसार आपण उत्कृष्ट महाराष्ट्रातला तालुका अध्यक्ष म्हणून त्या कार्यकारिणीला पूर्णपणे सन्मानित करण्यात येईल. त्यानंतर उत्कृष्ट जिल्हा कार्यकारिणी म्हणून त्या जिल्ह्याला आपण सन्मानित करणार आहोत आणि विभागाचा जो विभाग काम उत्कृष्टपणे करेल त्या विभागालाही सन्मानित करण्यासाठी बक्षीस स्वरूपात असं राज्य कार्यकारिणीमध्ये भोकरे साहेबांनी देखील मान्य केलेलं आहे. लवकरच अधिकृत याची घोषणा होईल आणि आपलं या वर्षीचं राज्यव्यापी जो मेळावा आहे तो लवकरच या 2 महिन्यामध्ये साधारणतः होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी ज्यांच्या ज्यांच्या निवडी झाल्या, ज्यांच्या अजून झाल्या नाहीत, आपल्याला त्यांना अजून समावेश करून घ्यायचं आहे, तर सगळ्यांना आपण सभासदत्व त्यांचं पूर्ण करावं. सभासद फीस, सभासद फॉर्म, त्यांचे I card वगैरे जे आहे, जे नियमानुसार आपण सगळ्यांचे घेतो, ते सगळे तालुकाध्यक्षाकडे गोळा करावे. तालुकाध्यक्षांनी ते जिल्हा कार्यकारिणीकडे द्यावे आणि जिल्हा कार्यकारिणी विभागीय कार्यकारिणीकडे, विभागीय कार्यकारिणी राज्य कार्यकारिणीकडे जातील आणि आपल्याला सगळ्यांना या 1 महिन्यामध्ये ते 2 महिन्यामध्ये जसं आपण दिल्याच्या नंतर तुमच्या अधिकृत I card तुम्हाला या ठिकाणी तालुकाध्यक्षाकडे ते दिले जातील. त्याला विलंब न करता, म्हणजे आपण जेवढं लवकर करू तेवढं आपण राज्यापुरती लवकर आपले अधिकृत I card आपण मागून घेऊ आणि ते वितरित करू आणि आपल्या राज्यव्यापी मेळाव्याच्या आधी आपण आपली पुनर्बांधणी एक चांगल्या प्रकारे करू आपण, असं या ठिकाणी मी आपल्या व्यक्त होतो आणि आपल्या सर्वांना पुन्हा एकदा मनस्वी शुभेच्छा देतो. आपल्याला पुढे जायचं आहे, त्यामुळे मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.